Rahaupdatenews.
MIDC police स्टेशनचे पोलिसांनी मोटारसायकल चोरास अटक करून चोरीच्या एकूण 15 मोटारसायकल हस्तगत केल्या. जळगाव जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटना घडल्यामुळे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी मोटारसायकल चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपींना अटक करणे याबाबत मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी पोलीस निरीक्षक संदीप पाटील, गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम हा MIDC police station हद्दीत एक चोरीची मोटारसायकल घेऊन फिरत आहे. त्यावरून त्यांनी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना माहिती दिली. त्यावरून सदर इसमास पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस नाईक विकास सातदिवे, police constable Ratan Gite, police constable Rahul Ghete, police Naik Yogesh Bari, police constable Yogesh Ghuge यांना त्यास ताब्यात घेणे कामी सूचना दिल्या. सदर पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव विक्की नंदलाल भालेराव, राहणार वाघनगर, जळगाव असे सांगितले. त्याचे ताब्यातील मोटारसायकलबाबत त्यास विचारले असता सदर मोटारसायकल ही बहिणाबाई उत्सव चालू असताना सागर पार्क येथून चोरी केली असल्याचे त्यांनी सांगितले. त्यावरून सदर आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन त्यास सखोल चौकशी केली असता त्याने जळगाव शहरातील जिल्हा पेठ, रामानंदनगर, MIDC तसेच मोहाडी धुळे परिसरातून चोरलेल्या 7,50,000 रुपये किमतीच्या एकूण 15 मोटारसायकली काढून दिलेल्या आहेत. सदर मोटारसायकल प्रकरणी MIDC police station 2, जिल्हा police station 3, Ramanandnagar police station 3, Mohadi police station Dhule 1 असे एकूण 9 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. इतर मोटारसायकलबाबत माहिती घेऊन पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक विकास सातदिवे, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police स्टेशनचे पोलीस अधिकारी संदीप पाटील व अंमलदार यांनी केलेली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.